नमस्कार मित्रांनो, मी सुशांत खेडेकर माझ्या खेडेकर आर्ट या चॅनलवर तुमचं तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, मी चाललो आहे दादर येथे. आमच्या श्रीकृष्ण युवक मंडळाची आज अ, पावसाळी अधिवेशन म्हणजेच मित्रांनो मीटिंग आहे. तर अ, मी चाललो आहे आता दादर येथे. अ, मित्रांनो, ही बघा मुंबई आणि मुंबईच्या गाड्या म्हटल्या तर अ, जणू काही किडेच साईडनं चाललेत. मोठमोठ्या बिल्डिंगी आणि तदनंतर मोठमोठे पूल, अ, उड्डाणपुलं आहेत आणि त्या उड्डाणपुलांच्या खालून मी रस्ता काढत अ, मी चाललो आहे आमच्या मंडळाच्या मीटिंगसाठी दादर येथे. तर अ, पाहूया आता मीटिंगमध्ये काय काय ठरतं आहे. आमच्या मंडळाचं आज अधिवेशन म्हणजे मीटिंग, यासाठी आपण पाहूया. शैलेश आज लेट आलेला आहे, त्याची खरडपट्टी निघालेलीच आहे. तदनंतर आपण बघतोय अ, हिशोब चाललेला आहे आणि आमच्या मंडळाच्या अधिवेशनामध्ये बजेट आज होणार आहे, वार्षिक अ, उत्पन्न आणि अजून किती क आपल्याला पैसे आपल्या फंडामध्ये वाढवता येतील याचा विचार केला जाणार आहे. गणपतीला कोण कोण कसे जाणार आहेत याचा विचार केला जाणार आहे. तदनंतर मी आजूबाजूला पाहिलं तर आम्ही कोकणकर सर्व अ, ज्याने ज्याने टी शर्ट बुकिंग केली होती त्यांनी त्यांचं टी शर्ट वाटप करत अ, होते. त्यानंतर अ, मी साईडला पाहिलं तर मथुर आणि सोन्या आज एकत्र एकत्र प प्लाझा टॉकीजच्या इथे आलेला आहे. आम्ही चहा नाश्ता करतोय तोपर्यंत मित्रांनो माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार.